नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आटपाडीला महाराष्ट्रातील सर्वात मोठं रकमेचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच अ, वेगवेगळ्या विभागातून आलेले नंदीसुद्धा मित्रांनो दाखल झाले आहेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात पुसेगाव हिंदकेसरी दोन हजार तेवीसची एक नंबरची मानकरी जोडी घर gharnikicha raja आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या सातशे बावीस या हा मित्रांनो मला वाटते जवळजवळ अ, एक वर्षांनी जवळजवळ हा पुन्हा एकदा पायरा झाला. आणि मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये आज ही गाडी पळाली. पित्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता आणि जबरदस्त आणि सुट्टा असा निकाल घेतला आहे मित्रांनो. गाडीवरती ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर आणि जबरदस्त असं स्पीड लागला आहे गाडीला. आणि गट क्रमांक सहामध्ये मित्रांनो ही गाडी आता सेमीसाठी प- पात्र झाली आहे अ, गटपास होऊन. तर अ, मित्रांनो, खरंच प्रेक्षकांच्या मनातली जोडी आहे. काय वाटतं, ही जोडी आज अ, गुलाल घेईल का? कारण जोडीला जबरदस्त असं स्पीड आहे. तसंच मित्रांनो, टॉपचे नंदीसुद्धा आलेत. तर हरण्याला आणि राजाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.